गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. परभणी हिंगोली डेअरी फार्मर्स नावाचं एक ग्रुप आहे सोशल मीडियावर. बरेच चांगले तज्ज्ञ लोक आहेत त्याच्यामध्ये, शेतकरी आहेत, फार लोकांचा मोठा ग्रुप आहे. एकमेकाची देवाणघेवाण, विचाराची देवाणघेवाण, एकमेकाचे अनुभव सांगणं आणि अशा माध्यमातून त्या ग्रुपनं शेतकी आणि दूध व्यवसायासाठी चांगली प्रगती केलेली आहे. लोक सज्ञान व्हायला लागलेत. जे अज्ञान लोक आहेत दूध व्यवसायामध्ये सज्ञान होतात. तज्ज्ञांचे सल्ले, मोलाचे सल्ले आहेत. त्यापैकी जे आमचे एक सावंत सर नवीन या ग्रुपमध्ये आले, त्यांचं हार्दिक अभिनंदन. मी त्यांना जाऊन भेटलो, त्यांच्या गावी गेलो, त्यांच्या ठिकाणी गेलो, त्यांच्याबरोबर जेवण केलं. त्यांनी जेवण दिलं आम्हाला, फार लांबून आले म्हणून. चांगला माणूस, एक रिटायर्ड हेडमास्तर आहेत, सगळं सोडून ते आज व्यवसाय करतात, शेतकऱ्याला मोलाचं मार्गदर्शन करतात, त्यात वादच नाही. त्यांचं स्वतःचं प्रत्येक डेअरी प्रॉडक्ट करण्याची त्यांची मशिनरी आहेत, ते मशिनरी ते प्रॉडक्शन आहे त्यांचं, फार मोठं प्रॉडक्शन आहे. दही करा, दूध करा, खवा करा, अमुक करा, सगळं त्यांच्याकडे तयार आहे. आणि ते मग त्या आपल्याला मदत पण करतात, इथे विका तिथे विका, मार्केटिंग असं आहे, मार्केटिंग तसं आहे. पण त्यांनी एक शब्द वाटला, स्वतःचं आउटलेट असावं, दूध ऑक्सिडेशन मुक्त असावं, दोन अँटीबायोटिक मुक्त असावं आणि दोन दूध विषाणूपासून मुक्त असावं. आणि हे सगळं दूध त्याचे जे प्रॉडक्ट आहेत याच्यासाठी आपलं आउटलेट असावं. आउटलेट म्हणजे स्वतःचं विक्री केंद्र शहरामध्ये. माझं गाव सोलापूरपासून पस्तीस किलोमीटर अंतर आहे. मी दूध काढू, वैरण काढू का प्रॉडक्शन बनवू का स्वतः विकू, शक्यच होत नाही. हरणे सराची धडपड ठीक आहे, मार्गदर्शन चांगलं आहे, पण होत नाही. आणि त्यानंतर ते जिथं आमचं आउटलेट असेल तिथं जी काही विक्री होईल, जे उरलेला माल आहे तिथं पुन्हा एक माणूस, आउटलेट म्हणजे एक छोटं दुकान, दहा पाच लाख रुपये देऊन, डिपॉझिट देऊन, त्याचं भाडं देऊन तिथं करावं लागतं आहे. आणि इथून न्यायचं ट्रान्सपोर्टेशन, ट्रान्सपोर्टेशन ए सी पाहिजे, तुमचं प्रॉडक्शन थंडमध्ये गेलं पाहिजे. मग काय पण बनवा, कुल्फी बनवा, प्रॉडक्ट केल्यानंतर पैसे मिळतात शंभर काय दोनशे, एक टक्के लोकांना शक्य आहे, नव्याने टोक्यासाठी लोकांसाठी काय हे सगळं तुमचं आहे, शक्य आहे. एक टक्के दोन टक्के लोक करू शकतात. सामान्य शेतकऱ्याला शक्यच नाही, आशाच आहे फक्त ती. का आम्ही <laughs> दूध काढायचं, गायला मांस भरवायचा, वैरण आणायची, कुट्टी करायची आणि ती बाजूला ठेवायचं, तिथून प्रॉडक्शन दुधाचं आणि तिथून ती विक्रीनं आउटलेट.
होत नाही, कोणाला शक्य नाही. प्रॉडक्शन एकाचं आणि दूध एकाचं, दूध प्रॉडक्ट वेगळे आणि पुन्हा विक्री एकाची. हे घरातला एक माणूस तिथं असेल, एक माणूस इथं असेल, एक माणूस तिथं असेल तर ते शक्य आहे घरातले चेन होऊ शकते, पण इतरच होऊ शकत नाही. म्हणून त्यांचे सल्ला बरोबर आहे, पण जे होतच नाही त्याला काय करायचं, त्याला काय मार्ग, त्याला मार्ग नाही. स्वतःचे प्रोडक्शन आहेत. आमच्या शेजारी एक खवा करतोय, स्वतः जाऊन दूध काढून आणतोय आणि रोज त्याचा एक शंभर एक लिटर खवा, शंभर किलो खवा करतो तो. चारशे लिटर दूध आहे त्याच्याकडं आणि तो खवा तो सोलापूरला पाठवतो. याच्यापेक्षा तो लांब पाठवू शकत नाही. आणि मग विकला, आज नाही विकला आणि तिथं काय भाव आला, रोजचे भाव वेगळे असतात, एकशे ऐंशी, एकशे सत्तर. आज सुट्टी होती तर उद्या खराब झाला, थोडा वासच आला, अनेक बार. फक्त तो काय म्हणतो आम्हाला, इथं जागेवर जेवढं विकतं का ते नफ्यात विकतंय, तिकडे जे जाते का ते बराबरीत जाते. करायचं काय? म्हणून मार्गदर्शन मोलाचं आहे, पण ते घडतच नाही सामान्य शेतकऱ्याला म्हणा किंवा अनेक शेतकऱ्याला किंवा दूध उत्पादकांना. म्हणून कमी खर्चामध्ये दूध उत्पादन करणे आणि जवळच्या चांगल्या मापात न मारणाऱ्या, फॅट एस एन एफमध्ये न मारणाऱ्या एखाद्या चांगल्या डेअरीला दूध देणं, याच्याशिवाय आमच्यासमोर दुसरा पर्याय नाही आहे. माझ्याकडे रोज तीनशे लिटर दूध आहे, काहीही करू शकलो नाही, सगळं आहे आमच्याकडं, पण विक्रीच होत नाही, मार्केटिंग होत नाही. जे त्याचं मार्केटिंगमध्ये बसलेलं आहेत आणि जे पहिल्यांदा जे झप नुकसान होतं आहे त्याच्यातून तोंडवाढ करणं शक्य नाही आहे. काही ठराविक लोकांना तो फॉर्म्युला शक्य आहे शंभर रुपयाचा, आणि एवढं केलं तरीसुद्धा शंभर रुपये सापडत नाहीत, पन्नास साठ पन्नास साठ रुपये सापडत आहेत. आमच्याकडे एक डेअरीवाला आला तर तुमचं दूध देता का म्हणून, घेऊन जा बाबा म्हणलं. तर अशा पद्धतीचा भाव मिळू शकतो एक पन्नास एक रुपये, शंभर शक्यच नाही. तुम्ही सांगता त्या भावानं तूप विकतच नाही, तुम्ही सांगता त्या भावानं दही विकतच नाही, तुम्ही सांगता त्या भावानं आमच्या भागात काही विकतच नाही, ताकसुद्धा विकत नाही. हां, गोविंद, अमूल, सोनाई यांचं विकतंय, आपलं नाही विकत. मग त्यांच्याबरोबर टक्कर देत किती दिवस बसायचं आणि किती दिवस नुकसान करायचं, हा एक फॉटम. आणि आम्ही टिकणार किती, आम्ही टिकणार किती, आमच्यावर सगळे जगतायत, टिकणार किती? मग तुम्ही म्हणता तसं बुलचं सिमेन कमीच वापरावं, वर्ष मिनरल कमीच वापरावं, पशुखाद्य स्वतः तयार करावं, वैरण चांगले आपण करावी आणि कमी खर्चात गाई वापराव्या, याच्याशिवाय आमच्यासाठी दुसरा पर्याय नाही आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये.